चला तर नादखुळा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. हे पहा, इथे मी घेतले ड्रायफ्रूट्स. इथे घेतले मी काजू, बडीशोप, खसखस आणि तीळ. याला मी पाण्यात भिजत ठेवणार आहे 2 ते 3 तास. आपण आज एकदम भन्नाट अशी रेसिपी करणार आहोत, तेही रेस्टॉरंट ढाबा स्टाईल, त्याच्यापेक्षाही भारी चवीला आणि दिसायलाही. हे पहा, व्हेज कुर्मा बनवणार आहे आपण, शाही व्हेज कुर्मा. एकदम साध्या सोप्या आणि घरच्या घरी साहित्यामध्ये आपण एकदम कमी साहित्यामध्ये बनवणार आहे, तेही झटपट बनवणार. त्यासाठी इथे मी तुम्ही पाहिले कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर. इथे कढई घेतली आपण, तेल गरम झाले कढईमध्ये. आपल्याला कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. व्हेज कुर्मासाठी आपण तुमच्याकडे जे जे व्हेजिटेबल असतील ते तुम्ही घ्या. मी प्लावर, वटाणा, गाजर आणि बटाटा घेतला आहे. याच्यापेक्षा जास्तही घेऊ शकता तुम्ही. हे पहा, लाल मिरचीचा वापर अजिबात करणार नाही मी, मसाला आणि लाल तिखटचा. आपण हे हिरव्या मिरच्याचाच वापर करणार आहोत इथे. इथे हिरवी मिरची मी मधून चिरून घेतलेत, 7 ते 8 मिरच्या मी घेतले तिथं. तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची ॲड करा. त्यानंतर इथे मी घेतले आलं आणि लसूण, 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि आलं घेतले 2 ते 3 इंच आलं घेतले. आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे सगळं. 2 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ट्राय करा, खूप म्हणजे खूप छान होते चवीला भाजी. बाहेर आपण जसं खातो ना त्याच्यापेक्षाही खूप छान होते आणि जास्त काही आपण इथे ॲड करतच नाही आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहे. हे पहा, आपला मसाला भाजला आहे, प्लेटमध्ये काढलं आहे मी. त्यात मी कोथिंबीर घेतली, कोथिंबीर आपल्याला जास्त घ्यायचं आहे. चला तर आपण याला मिक्सर करून घ्यायचं आहे बारीक एकदम. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर इथं आपण भिजत ठेवलो होतो काजू, बडीशोप, खसखस, तीळ, त्यात मी थोडंसं दही ॲड केलं आहे. आता यालाही आपण बारीक करून घ्यायचं आहे, एकदम बारीक पेस्ट करायची आहे. इथे थोडंसं मला जाडसर वाटतंय, त्यामुळे मी अजून एकदा बारीक करून घेते. पाहू शकता तुम्ही, थोडंसं दाट असं वाटतंय, तर अजून बारीक पाहिजे आपल्याला, एकदम स्मूथ असं पेस्ट करून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी इथं केले बारीक एकदम. तेल घेतले कढईमध्ये, त्याच कढईत घेतले मी तेल. तेल गरम झाले, आपला मसाला घेतला इथे मी. आपला मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
हे पहा, मी कुकरला लावून घेतलं होतं बटाटा, वटाणा, गाजर आणि प्लावर. आपला प्लावर जास्त शिजला आहे, काही प्रॉब्लेम नाही, जेवढं म्हणजे शिजतील तेवढं चांगलंच आहे. लहान मुलं गाजर वगैरे काढतात. याची ग्रेव्ही बनते, खूप छान होते. मी जास्त शिजवले ते. एक सीट कुकरला लावलो ना आपण तर जास्त शिजतं प्लावर. जर तुम्हाला प्लावर जास्त नको असेल तर तुम्ही प्लावरला साईडला काढून फक्त बटाटा आणि गाजर आणि वाटाणा एवढंच कुकर लावून घ्या. हे पहा, आपला मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे आपण, तेव्हाच आपला मसाला व्यवस्थित भाजला जातो. जर गॅस मोठा ठेवला तर साईडून करपतं आणि मसाला कच्चा म्हणजे त्याचा फ्लेवर छान नाही येत. हे पहा, आपण काजू आणि जे बाकीचे खसखस, तीळ वगैरे दही ॲड करून जे मिश्रण तयार केले मिक्सर करून हे ॲड केले इथं मी. त्याला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडंसं ते मी मिक्सरमध्ये राहिलेलं असतं त्यातच मी पाणी ॲड करून तेच ॲड केलं इथं, एक्स्ट्राचं पाणी नाही घातलं. मीठ आपल्याला चवीनुसार घ्यायचं आहे. हे पहा, आपला मसाला भाजला आहे, साईडून तेल सुटत आहे. आता आपण आपली भाजी जी कुकरला लावून घेतलेली ती भाजी इथं ॲड करायची आणि व्यवस्थित हलवायचं आहे. चला तर पाहिले तुम्ही एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि घरच्या घरी रेस्टॉरंट ढाबा स्टाईल आपलं शाही कुर्मा तयार आहे. व्हेज शाही कुर्मा लहान मुलांना पण खूप आवडते. माझ्या मुलांना तर खूप म्हणजे खूप आवडते ही भाजी. एकदम वेगळ्या पद्धतीने आहे. येतं आपण लाल तिखट आणि घरचा मसाला आणि गरम मसाला याचा वापर न करता भन्नाट अशी आपली शाही व्हेज कुर्मा तयार केला आहे. पाहू शकता तुम्ही ग्रेव्ही पण आपली किती मस्त दिसत आहे. ग्रेव्ही पाहूनच तोंडाला पाणी सुटत आहे. अशा प्रकारे तुम्हीही ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. इथे वरून मी थोडंसं आपलं घरचं क्रीम आहे म्हणजे दुधावरचे आपलं मलाई जमा होते ना, तेच मी ॲड केलं इथं आणि वरून कोथिंबीर घेतले. चला तर पाहू शकता एकच नंबर आपलं भाजी तयार आहे. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक सबस्क्राईब करायला विसरू